तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फक्त तडका या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या चॅनलवर आम्ही वेगवेगळे आणि नवनवीन रेसिपी व्हिडिओज घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बनवायचा आहे आंब्यांचा असा आमरस आणि तो कसा बनवायचा तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. तर पहा, येथे आज आम्ही आंबे घेऊन आलेले आहे आणि या आंब्यांचा आता मस्त असा आंबरस बनवायचा आहे. तर चला आपण आता लगेच आंबरस बनवायला सुरुवात करूया. तर आपल्याला आंबरस बनवण्याआधी हे आंबे चांगले आम्ही स्वच्छ धुवून घेणार आहोत पाण्याने. तर त्यासाठी आम्ही हे केशर आंबे घेतलेले आहेत आणि याचा आता एकदम साधे आणि सोप्या पद्धतीने असा बनवणार आहोत आम्ही आमरस. तर त्यासाठी पहा, एक किसणी घेतलेली आहे आणि या किसणीवरती आता बनवायचं आहे. तर आता धुवून झाल्यानंतर आम्ही हे आंबे असे सोलून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला किसायला सोपे जातील. तर आपल्याला आंबरस बनवायला एकदम मोठ्या साईजचेच असे आंबे वापरायचे आहेत, म्हणजे बनवता सुद्धा चांगला येतो. तर आता हे धुवून घेतलेले सगळे आंबे. तर आता आम्ही लगेच किसणीवरती किसून घेणार आहोत. मित्रांनो, आमरस बनवायच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर ही एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे किसणीवरती बनवायची. तर पहा, एका बाजूने आम्ही सोलून घेतलेलं आहे.
तर पहा आता आमचा बराचसा आंबरस हा बनवून झालेला आहे आणि तो आम्ही आता एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहोत. तर अजून 2 आंबे बाकी राहिले बनवायचे. तर पहा एकदम घट्ट झालेला आहे. तर आता राहिलेला पण लगेच बनवून घेणार आहोत. तर पहा आता आमचा आमरस बनवून झालेला आहे आणि पहा एकदम घट्ट तयार झालेला आहे आता. तर अशा प्रकारे मित्रांनो एकदम घट्ट आमरस आपल्याला किसणीवरती बनवता येतो. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.